सर्वांना नम्र विनंती आहे. साऊंड वाले भैया, तुमचा साऊंड चालू झाला का? जगदंब, जगदंबवाले भैया बाजूला. जगदंबवाले भैया, साऊंड झाला का चालू? काय म्हणले? जे वरती चढले ते खाली सोडा. ए, खाली उतर भैया, भैया, भैया. अरे बाबा हो, ही आरतीची लाईन आहे. आपल्या उपोषणाला गालबोट लागता कामा नये रे. मागे सरकार, खाली उतरा प्लीज, नम्र विनंती करतो.
बांधवांनो.
भैया, जनरेटर, भाऊ, एक मिनिट. जनरेटरवरचे खाली उतरा. ओ भैया, जनरेटरवरचे खाली उतरा.
आधी मागं, लोकं तिकडे जातील.
भैया, खाली उतरा प्लीज, नम्र विनंती आहे, खाली उतरा ना, आवाज येत नाहीये. भैया, 2 मिनिटं ऐका ना. सर्वांना कळकळीची, लवकर साहेब, सहकार्य करा, सहकार्य करा, आपलेच बांधव आहे. भाऊ बोलताय, संघर्ष योद्धे दीपक भाऊ संबोधित करणार आहे.
बांधवांनो, ए दादा, ए नाही दिसलं तर काही नाही, तुम्ही ऐका ना. ए भाऊ, तुम्ही मला पाहायला नाही, ऐकायला आलेले आहे, बरोबर आहे? मला ऐकायला आलेले आहे तुम्ही. बसा, ऐकायला येतो ना आवाज? आवाज येतो ना? बस ना खाली दादा, बसा बसा, तुमच्या पाया पडतो, बसा. बांधवांनो, 4 वाजता हे इथं बोलणं सुरू करा, असे लोकांचे फोन येऊ राहिले. कारण जितके लोक इथं बसलेत ना, त्याच्यापेक्षा जास्त अजून बाहेर ट्रॅफिक मध्ये अडकलेले आहेत. आणि मी मी जे बोलतो ते खरं होतं, याचं उदाहरण तुम्हाला सांगतो. मी पहिलं वाक्य नंतर सांगतो, शेवटचं वाक्य पहिले सांगतो. काल ते मीडियावाले बांधव माझ्याकडे आले होते, तर त्यांनी विचारलं की भाऊ, मोर्चा कसा होईल, किती लोक येईल, कुठून येईल? मी त्यांना म्हणलो होतो, जालना जिल्ह्याच्या इतिहासातला पहिला मोठा मोर्चा होईल. माझ्या म्हणण्यानं हे खरं होत नाही बाबा, हे तुमच्या म्हणण्यानं खरं होतं. म्हणून तुम्हाला नतमस्तक सर्वांना. मी आता बोलणं सुरू करतो. या ठिकाणी, ए चुप रे दादा, ए मी बोलू का? ए मी बोलू का? ए कार्यकर्ते.